The news line, अचूक वेधक.
या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या कराड परिसरामध्ये येत आहेत. विशेषतः या सैदापूरच्या हद्दीमध्ये कृषी बीज गुणन क्षेत्राच्या या विस्तीर्ण पटांगणावर त्यांची जाहीर सभा होणार आहे. भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचं भव्य स्वागत या कराडकर मंडळींच्याकडून होणार आहे. आणि त्यांच्या सभेची तयारी म्हणून आज सर्व जाती धर्माच्या आणि सर्व स्तरातील कार्यकर्त्यांच्या हस्ते, माता भगिनींच्या हस्ते त्यांच्या सभामंडपाचं, सभेच्या सभामंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी पार पडलं. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो. जसं कुठल्याही भक्ताला त्याच्या आवडत्या देवाचं दर्शन होत असतं, तसं या कराड परासर परिसरातील नरेंद्र मोदींच्यावर प्रेम करणाऱ्या, मग नरेंद्र मोदींच्यावर सर्व पक्षीय लोक प्रेम करतात, या सगळ्यांना मनस्वी आनंद होत आहे. कारण प्रथमच या प्रीती संगमाच्या परिसरामध्ये या कृष्णामाईच्या पाण्यानं सुजलाम सुफलाम झालेल्या या कराड परिसरामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब येत आहेत आणि त्याचा उत्साह, प्रचंड उत्साह या भागामध्ये आहे. मी या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती करेन की एकोणतीस तारखेला बरोबर एक वाजता या ठिकाणी प्रधानमंत्र्यांचं आगमन होणार आहे आणि ज्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये देशानं नेत्रदीपक प्रगती केली आणि उद्या दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारतचं स्वप्न तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवावर प्रधानमंत्र्यांनी बघितलेलं आहे.
The news line, अचूक वेधक.